मार्गदर्शक नाही, मी एक साधा प्राथमिक शिक्षक. आणि आपल्याला माहिती असेल की प्राथमिक शिक्षकाला फक्त संवाद साधता येतो, मुलांच्याशी बोलता येतं किंवा फार अशी काही मोठी उदाहरणं न देता मुलांच्या मनापर्यंत पोहोचण्याची एक वेगळी कला शिक्षकांच्याकडे आलेली असते. त्या दृष्टिकोनातून फक्त गुरु आणि शिष्य यांच्या संदर्भामध्ये आपण फक्त बोलणार आहोत की नेमकं गुरुचं स्थान काय असतं आणि गुरु नेमकी भूमिका आपल्या आयुष्यामध्ये काय निभावत असतात, त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी थोडासा विचार करणार आहोत. सर्वात मोठं गुरुचं जर यशस्वीतेचं मोठं मापदंड काय असते तर ज्या वेळेला त्या गुरुचा शिष्य एखाद्या उच्च पातळीपर्यंत पोहोचतो आणि सर्वश्रेष्ठ नागरिक म्हणून या देशामध्ये मानानं ज्या वेळेला समोर येतो त्यावेळेला गुरुला मिळालेला तो सर्वोच्च पुरस्कार असतो. गुरुचं त्याच्यापेक्षा मोठं यशस्वीतेचं दुसरं मापदंड कोणतेही असू शकत नाही. गुरुकडे किती कोटीचा बंगला याला महत्व नसतं, किती लाखाची गाड्या याला किंमत नसते, पण त्या गुरुच्या हाताकडून शिकून गेलेले विद्यार्थी समाजामध्ये कोणत्या मार्गाने मार्गक्रमण करत असतात आणि समाजासाठी कोणती दिशा देण्याचं काम करत असतात याच्यावरती त्या गुरुचं यश हे अवलंबून असतं. आणि आज अभिमानानं सांगावंसं वाटतं की तोडकर सरांच्या सारखा माणूस की ज्या वेळेला एक चांगल्या प्रकारची अकॅडमी गडहिंग्लज सारख्या ज्या ठिकाणी शिक्षणाचं एक वेगळं व्यासपीठ म्हणून गडहिंग्लजकडे पाहिलं जातं की जिथं बाजारी मांडलेले काही ठिकाणं आपल्याला बघायला मिळतात याच गडहिंग्लजमध्ये, आणि त्याच ठिकाणी गुरुकुल सारखी अकॅडमी स्थापन करून विद्यार्थ्यांच्यासाठी 14 तास स्वतःच्या आयुष्याचा खर्च करणारी, निस्वार्थपण भावनेनं ज्ञानदानाचं काम करणारी तोडकर सरांच्यासारखी माणसं सुद्धा या समाजामध्ये असतात. हे फार मोठं या समाजाचं यश आहे. आणि म्हणूनच आज समाज जो वेगळ्या मार्गाने चाललेला आपल्याला एका बाजूला दिसतो, त्याच वेळेला तोडकर सरांच्या सारख्या माणसांसारखी आणि त्याचबरोबर या ठिकाणी अध्यापन करणारे शिक्षकांच्या सारखे ज्या वेळेला नेतृत्व निर्माण होतात आणि विद्यार्थी घडवण्यासाठी पुढे येणारी माणसं येतात तेव्हा एक वेगळा आदर्श समाजासमोर निर्माण होतो आणि एक वेगळा आदर्श निर्माण झालेला समाज सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. हे यश असतं ते या शिक्षकांचं असतं. आणि म्हणून आज अभिमानानं सांगावं असं वाटतं की तोडकर सरांच्या सारखा माणूस आमच्या संपर्कामध्ये आला, आमच्या बरोबर काम करायला लागला, वाचनालयाच्या माध्यमातून असेल, शिक्षणाच्या माध्यमातून असेल, आणि एक वेगळ्या ध्येयानं जो माणूस प्रेरित झाला. ज्या माणसाला 40-50 हजाराची नोकरी होती पुण्यामध्ये, ती माणसानं सोडली, कोल्हापूरला आला. कोल्हापूरमध्ये सुद्धा काम करत असताना आपल्याला माहिती आहे CNC सारख्या मशीन्सचं काम करत असताना भारतामधल्या अनेक शहरांच्या मध्ये ज्या माणसानं वास्तव्य केलं, जिथं जाऊन आपलं काम केलं आणि आपल्या कौशल्याची चुणूक दाखवली, तो माणूस त्या क्षेत्रामध्ये रमला नाही. तो माणूस कायमच रमत गेला आमच्यासारख्या शिक्षकांच्या संगतीमध्ये. आणि त्याचं एक ध्येय होतं की आपण शिक्षक व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये जे आपण ज्ञान घेतलेलं आहे त्या ज्ञानाचा वापर विद्यार्थ्यांच्यासाठी करावा आणि आपल्या हातूनही चांगले विद्यार्थी घडावेत. एका जिद्दीनं आणि तळमळीनं एक वेगळं व्यसन घेऊन, ज्याला आपण म्हणतो ज्ञानदानाचं काम करण्याचं एक व्यसन घेऊन जो माणूस समाजामध्ये पुढे आला आणि या गडहिंग्लज सारख्या शहरामध्ये ज्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की एका एका क्लासची फी वर्षाची लाखो रुपयाची आहे, त्या शहरामध्ये आपलं एक स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करण्याचं काम ज्या माणसानं केलं ते तोडकर सर हे आमचे सहकार्य असावे. त्याचा निश्चितपणाने एक अभिमान आपल्याला वाटायला लागतो की आपल्या संगतीमध्ये आलेला माणूस, मगाशी कुठेतरी म्हटलं की लोखंडाचं सोनं करणारा परीस होतो, आम्ही काय परीस नाही, पण निश्चितपणानं आमची काही कार्यकर्तृत्वाची पद्धती त्याने आत्मसात केली आणि त्या पद्धतीने ते काम करत गेले आणि त्यांना एक चांगले यश मिळत गेलं. भविष्य काळामध्ये सुद्धा याच्यापेक्षा अधिक प्रकारांचा विकास या अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांचा व्हावा, व्यक्तिमत्व विकास निश्चितपणानं या ठिकाणी घडतो आहे. कारण ज्या ठिकाणी गुरुकुल सारखी शिक्षण पद्धती अवलंबली जाते त्या ठिकाणी पैशाला किंमत असत नाही आणि ज्या वेळेला शिक्षणामध्ये पैशाचा वापर व्हायला लागतो त्यावेळेला फक्त पैसा हेच ध्येय राहतं, तिथं संस्काराला किंमत राहत नाही. पण या ठिकाणी पैशापेक्षा संस्काराला महत्त्व दिलं जातं. संस्कारात फार महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये आहे आणि ते संस्कार मुलांच्या मध्ये रुजवण्याचं काम पहिल्याच प्रतिज्ञेमध्ये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं. माझ्या जीवनाचं ध्येय नेमकं काय आहे, मी आयुष्यामध्ये कोण होणार आहे, मला आयुष्य कशासाठी जगायचं आहे, याची जाणीव ज्या वेळेला विद्यार्थ्याला खऱ्या अर्थानं व्हायला लागते ना, तेव्हा मग जीवनाचा मार्ग सापडायला लागतो. लाखो रुपये भरून ज्या वेळेला मी एखाद्या अकॅडमीमध्ये ऍडमिशन घेतो त्यावेळेला माझ्या वडिलांच्याकडून होणारा जो खर्च असतो 10 लाख, 15 लाख, 20 लाख, 25 लाख, त्यावेळेला मी शिक्षण घेतल्यानंतर माझ्या वडिलांची झालेली गुंतवणूक समाजातूनच काढून घेण्याची मानसिकता त्या समाजात आपल्याला मिळायला लागते, बघायला मिळायला लागते. याचं कारण असतं की त्या ठिकाणी संस्काराला महत्व नाही तर पैशाला महत्व दिलं जातं. कारण गुंतवणूक जी केलेली त्या गुंतवणुकीचा बेनिफिट मला मिळाला पाहिजे, ही भावना त्या त्या अकॅडमीच्या मधून आपल्याला बघायला मिळत असते. पण इथं तसं घडत नाही. इथं गुंतवणूक कमी आणि सुसंस्काराचा बेनिफिट फार जास्त प्रमाणामध्ये आपल्याला अकॅडमीमधून घ्यायला मिळत असतो. गुरु दक्षिणा नेमकी काय द्यायची असते? गुरुपौर्णिमेला असं म्हटलं जातं की गुरु दक्षिणा दिली जाते. पूर्वीच्या काळी आपल्याला माहिती आहे की आताची शिक्षण पद्धती जर आपण बघितली आणि पूर्वीची गुरुकुल शिक्षण पद्धती बघितली तर पूर्वीच्या कालखंडामध्ये गुरुच्या आश्रमामध्ये जाऊन विद्यार्थी शिकायचे, 5-5 वर्षे, 6-6 वर्षे, 10-10 वर्षे त्या ठिकाणी राहून शिकायचे. त्या गुरुकुल शिक्षण पद्धतीमध्ये गुरुच्या आश्रमात गेलेला एखादा सामान्य कुटुंबातला विद्यार्थीही असायचा आणि त्याचबरोबर एखाद्या राजाचा राजकुमारही त्याच व्यासपीठावरती त्याच आश्रमामध्ये बसून शिक्षण घ्यायचा. ही एका समान पातळीवरती विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था ज्या वेळेला त्या आश्रमामध्ये निर्माण व्हायची त्यावेळेला आपोआपच सर्व समानता, सर्व समभाव याची बीजे जी आहे ती त्या आश्रमामध्ये पेरली जायची. आज तसं होताना आपल्याला दिसत नाही. आज शिक्षण व्यवस्थेमध्ये आपण बघत असताना, कॉलेजमध्ये बघत असताना एखादा सामान्य विद्यार्थी पायी चालत जातो, त्याच्यापेक्षा जरासा चांगला असेल आर्थिक परिस्थितीनं तर तो बाईकने जातो. आणि त्याच्यापेक्षा आज आपण बघितलं तर आर्थिक परिस्थितीनं भरगच्च असणारी जी मुलं आहेत, त्यांचे जे पालक आहेत ते त्यांना फोर व्हीलरचा सुद्धा वापर करायला परवानगी देत असतात. आणि त्यावेळेला तिथं ज्यावेळेला आपण शिक्षण घेतो त्यावेळेला आपोआपच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ही विषमतेची दरी आपल्याला कुठेतरी बघायला मिळते. आणि त्याच्यातूनच भविष्यकाळामध्ये आपल्याला समाजासाठी निर्माण होणारा जो नागरिक आहे तो त्या पातळीवरचा आपल्याला बघायला तयार होत नाही, हे आपलं एक दुर्दैव आहे. गुरुकुलमधून शिक्षण घेतलेला जो विद्यार्थी होता तो राजपुत्र जरी असला आणि सामान्य शेतकऱ्याचा जरी मुलगा असला तर तो त्याच तडफेनं तेवढंच चांगलं शिक्षण घेऊन समाजामध्ये येत होता. आणि ती भावनिकता, ती मानसिकता त्याची असायची की माझं आयुष्य हे समाजासाठी. त्यामुळे राजाचा मुलगा जरी शिक्षण घेऊन आला तर तो जनतेचाच विचार करायचा. आज मात्र या शिक्षण व्यवस्थेमध्ये आपल्याला शिक्षण घेऊन बाहेर पडलेला एखादा राजकारण्याचा मुलगा असेल तर तो जनतेचा विचार करत नाही, तर तो खुर्चीचा विचार करतो. हे दुर्दैव आजच्या शिक्षण पद्धतीचं आहे आपल्याला बघायला मिळतं. आणि अशा ह्या दुर्दैवी परिस्थितीमध्ये आपल्याला तोडकर अकॅडमी सारखी एखादी अकॅडमी सुसंस्कारासाठी जर झटताना आपल्याला बघायला मिळते. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली आणि त्यांनी सांगितलं की गुरूंना काही दक्षिणा द्यायची असते. नेमकी गुरुची दक्षिणा काय, गुरुची अपेक्षा काय असते? कोणत्याही गुरुनं कधीही एखाद्या शिष्याकडे असं म्हटलं नाही की मी तुला शिक्षण दिलं, मी तुला ज्ञानाचं बाळकडू पाजलं आणि त्याच्यामुळे आज तू लाखो रुपयांचा पगार घेतोयस, त्या पगारातले 10, 20, 25 हजार रुपये माझ्यासाठी खर्च कर.